नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी kakdichi kosimber कसे करतात ते पाहणार आहोत. kakdichi kosimber करण्यासाठी मी एक काकडी, मध्यम आकाराची एक काकडी घेतलेली आहे. तर हे दोन्ही बाजू कट करून मी मोठ्या खिसणीने खिसून घेते आणि त्यामध्ये एक घालण्यासाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोही बारीक चिरून घेते. तर ही काकडी खिसण्यासाठी मी ही खिसणी घेतलेली आहे. ह्या खिसणीला वेगवेगळे लहान मोठे अशी बारीक वेगवेगळे साईज आहेत. तर मी हे मोठी साईज आहे ह्या बाजूने मी खिसून घेणार आहे. मोठ्या खिसणीने काकडी खिसून घेतलेलं आहे. असे लांब लांब असे काकडीचे खिस पडलेला आहे. आता मी यामध्ये घालण्यासाठी टोमॅटो बारीक चिरून घेते. काकडी मोठ्या खिसणीने खिसून घेतलेला आहे. असे मोठा खिस करून घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, ते बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे दोन्ही मी एक बाउलमध्ये मिक्स करून घेते. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे मिक्स करण्यासाठी. आता ह्यामध्ये हे काकडी आणि टोमॅटो मिक्स करून घेते. काकडी, टोमॅटो, एक चमचा साखर. आता ह्या बाउलमध्ये मी काकडी आणि टोमॅटो घातलेला आहे, एक चमचा साखर घातलेला आहे, चवीपुरतं मीठ, मिरची पावडर, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी हिंग, जिरे, मोहरी घालून तडका देते याला. आता मी दह्याऐवजी ह्यामध्ये लिंबू पिळून घेणार, लिंबाचा रस घालणार आहे. लिंबू पिळून घेते, अर्धा लिंबू. दही घातल्यामुळं आपण जर कोशिंबीर जास्त वेळ ठेवलं तर ते खूप आंबट होतं आणि व्यवस्थित लागत नाही. आणि लिंबू घातल्यामुळं आपल्याला किती वेळ ठेवलं तरी ते काही खराब होत नाही आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. लिंबाचा रस घातलेला आहे. आता लिंबाचा रस घालून सर्व मिक्स करून घेते हे. आणि तडका पॅन गरम करून त्यामध्ये आता हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून तडका देते याला कोशिंबीरला. कोशिंबीरला तडका देण्यासाठी मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मी हे तडका तुपामध्ये देणार आहे. त्यासाठी 1 चमचा तूप घातलेला आहे तडका पॅनमध्ये. गॅस बंद करून घेते. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी मोहरी घालते.
मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर जिरे घालते, कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग. आता बाउलमध्ये मी सर्व काकडी, टोमॅटो, मिरची पावडर, मीठ, साखर, शेंगदाण्याचं कूट सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण जे तडका पॅनमध्ये तडका दिलेला आहे हे यामध्ये घालते आणि हे सर्व घालून मिक्स करून घेते. हे आपली कोशिंबीर तयार झाली आहे. kakdichi kosimber किंवा खमण काकडी हे म्हणू शकता आपण. आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी आपण वेगवेगळे थंड पदार्थ करतो. तर ही काकडी अतिशय आपल्याला अतिशय पौष्टिक आहे आणि काकडीमुळे आपल्या शरीराला थंडावा देतो. त्यामुळे आपण उन्हाळ्याच्या दिवसात kakdichi kosimber करून खाल्ली पाहिजेत. आपण काकडीचे वेगवेगळे पदार्थ करतो, तर हे आज मी kakdichi kosimber केलेली आहे. आता सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
kakdichi kosimber तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.